मराठी भाषेच्या संरक्षणासाठी ठाण्यात सर्वपक्षीयांची वज्रमूठ, शासन निर्णयाची प्रतिकात्मक होळी करून केला निषेध. ठाण्यातील जांभळी नाका चौकात इयत्ता पहिलीपासून हिंदी सक्तीविरोधात शासन निर्णयाची प्रतिकात्मक होळी करण्यात आली. यामध्ये शिवसेनेचे नेते माजी खासदार Rajan vichare, मनसेचे ठाणे शहर अध्यक्ष रवींद्र मोरे, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे ठाणे शहर जिल्हा अध्यक्ष सुहास देसाई यांच्याबरोबर ठाणे जिल्हा कार्याध्यक्ष प्रकाश पाटील, शिवसेना ठाणे जिल्हा महिला आघाडीच्या रेखा खोपकर, ठाणे जिल्हा महिला कार्याध्यक्षा साबिया मेमन आदींसह शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे, महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते या आंदोलनात मोठ्या संख्येनं उपस्थित राहून मराठी आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची, रद्द करा रद्द करा, हिंदीची सक्ती कायदा रद्द करा अशा अनेक सरकारच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी ठाणेकर मराठी नागरिकांनीही मोठ्या संख्येनं या आंदोलनात सहभागी होऊन हे आंदोलन यशस्वी केलं.
साहेब, आज काय सांगाल? आज आपण GRची होळी केली आहे.
हा बिंदास. मला वाटतं आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मराठी द्वेष्ट या सर्व मंडळींनी, या सरकारने आज कशा पद्धतीने मराठीची गळचेपी गेले कित्येक वर्षापासून चालू आहे. आणि तुम्ही बघितलं असेल की या ठिकाणी हिंदी सक्तीची मागणी कुणी केली होती हे तर आम्हाला पहिलं कळू द्या. म्हणजे हिंदी सक्तीची मागणी जी आहे या युती सरकारने केली होती, या मुख्यमंत्र्यांनी केली होती, या उपमुख्यमंत्री यांनी केली होती आणि ही सक्ती आज या महाराष्ट्रामध्ये लादण्याचं काम त्यांच्या माध्यमातून होत आहे. आज संपूर्ण मराठी माणूस, सर्व पक्षातले मराठी माणूस या ठिकाणी एकत्र झालेला आहे. या ठिकाणी मनसे आहे, त्यानंतर राष्ट्रवादी आहे, काँग्रेस आहे, सर्व पक्षाचे कार्यकर्ते आणि सर्व मराठी प्रेमी नागरिक एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिल्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो आणि अशीच एकजूट या ठिकाणी आपण राहावी. इथे कुठलंही राजकारण न आणता या मराठी अस्मितेसाठी हा जो लढा आपण देतोय तो मला वाटतं सर्वांनी एकत्र लढावा, नक्कीच त्याच्यामध्ये आपला विजय होईल.
प्रो गोविंदा लीग सीझन 3च्या जबरदस्त क्वालिफायर शोडाऊननं झाला शुभारंभ. महाराष्ट्राच्या गौरवशाली सांस्कृतिक वारसा आणि आधुनिक साहसी खेळांचा रोमांचक उत्साह यांचा अप्रतिम मिलाप घडवून आणत प्रो गोविंदा लीग सीझन 3नं ठाण्यात आयोजित केलेल्या आलेल्या दमदार पात्रता फेरीसह आपलं पहिलं पाऊल उचललं. संपूर्ण महाराष्ट्रभरातून आलेल्या 32 गोविंदा संघांनी शिस्त, ताकद आणि टीमवर्कचं रोमांचक प्रदर्शन करण्यासाठी महाअंतिम फेरीत प्रवेश करण्यासाठी साहस पणाला लावले. या हंगामात लीग आणखी मोठी होत आहे. अधिकृत टीव्ही ब्रॉडकास्ट पार्टनरशी हातमिळवणी करून राष्ट्रीय स्तरावर आपली लोकप्रियता वाढवत आहे. देशाच्या कानाकोपऱ्यातून या लीगच्या चाहत्यांची वाढती संख्या आणि अनेक वेगवेगळ्या ब्रँडसोबत केली जात असलेली भागीदारी यामुळे प्रो गोविंदा लीग सीझन 3मध्ये अजून जास्त अतुलनीय साहस दिसेल हे या लीगनं आपल्या चाहत्यांना वचन दिले. महाराष्ट्र सरकारनं दहीहंडीला अधिकृतपणे साहसी खेळ म्हणून मान्यता देऊन त्याचा दर्जा आणखी उंचवलाय. अतुलनीय धाडसाचं उत्तम प्रदर्शन आणि अटीतटीच्या स्पर्धेनंतर 16 संघ मुख्य स्पर्धेसाठी पात्र ठरलेत. 7 ते 9 ऑगस्ट 2025 या कालावधीत डोम SVVP, Mumbai येथे 3 दिवस रोमांच आणि साहसानं भारून गेलेले असतील. प्रत्येक संघानं प्रचंड शारीरिक कौशल्य आणि धोरणात्मक समन्वयाचं प्रदर्शन केलं आहे. थराथरांचं मानवी पिरॅमिड तयार केलं आणि या स्पर्धात्मक लीग फॉर्मॅटची पहिली सलामी दिली. पारंपरिक मूल्यांना आधुनिक क्रीडा वातावरणात कसं जुळवून घेता येतं याचं हे एक जिवंत उदाहरण. महाराष्ट्राचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्यासह अनेक प्रसिद्ध व्यक्तींनी मोठ्या उत्साहानं पात्रता फेरीत हजेरी लावली आणि सहभागी गोविंदा पथकांचाही जोश वाढवला. अध्यक्ष आणि संस्थापक आणि सध्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक आणि लीगचे अध्यक्ष पूर्वेश सरनाईक यांच्या दूरदर्शी नेतृत्वाखाली प्रो गोविंदा लीग महाराष्ट्रातील अशाच मोठ्या क्रीडा स्पर्धांपैकी एक बनली आहे, ज्यांची पूर्ण वर्षभर खूप आतुरतेनं वाट पाहिली जाते. प्रत्येक हंगामात ही लीग तिच्या गतिमान स्पर्धात्मक स्वरूपात परंपरेचा उत्सव साजरा करते आणि आता व्याप्ती वाढवून देशभरातील लोकांची मनं जिंकण्यासाठी ती सज्ज आहे. प्रो गोविंदा लीग सीझन 3 आधुनिक स्पर्धात्मक स्वरूपात महाराष्ट्राच्या समृद्ध सांस्कृतिक वारसाचा उत्सव साजरा करते. एकता, धैर्य आणि क्रीडा भावना वाढवण्याचे ध्येय डोळ्यांसमोर ठेवून आगेकूच करत आहे. ही फक्त सुरुवात आहे. प्रो गोविंदा लीग सीझन 3च्या सर्वात मोठ्या सेलिब्रिटी अँबॅसेडर आणि प्रसिद्ध व्यक्तींसह अजून मोठी उंची गाठण्यासाठी सज्ज आहे, जे या लीगला अतुलनीय स्टार पॉवर आणि भव्यता प्रदान करेल.
संपलेला पक्ष असा उल्लेख केलेल्या पक्षासोबत युतीसाठी विनवण्या करण्यासाठी उबाठा गटावर वेळ. नाशिकमध्ये एकनाथ शिंदे यांचा उबाठा गटाला जोर का धक्का. नाशिकमधील उबाठा गटाचे माजी महानगर प्रमुख विलास शिंदे यांच्यासह नाशिक महानगरपालिकेतील 7 नगरसेवक, सरपंच, उपसरपंच आणि ग्रामपंचायत सदस्यांनी आज शिवसेनेत पक्षप्रवेश केला. यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या सर्वांचे पक्षात स्वागत करून त्यांना त्यांच्या भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. आज पक्षप्रवेश झालेल्यांमध्ये नाशिक मनपातील माजी नगरसेवक संतोष गायकवाड, नैना गांगुर्डे, निलेश ठाकरे यांनी शिवसेनेत पक्षप्रवेश केला. तर त्यांच्याशिवाय उबाठा उपमहानगर प्रमुख निवृत्ती इंगोले, जिल्हा परिषद सदस्य सोमनाथ फडोळ, राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष मोहनीश दोंदे, उबाठा युवा सेनेचे तालुका अध्यक्ष सुनील मते, त्र्यंबकेश्वरचे सभापती खंडू भोये यांच्यासह असंख्य पदाधिकाऱ्यांनी शिवसेनेत पक्षप्रवेश केला. यावेळी बोलताना विलास शिंदे यांच्याकडे आपण लग्नाला गेलो तेव्हापासून आपल्याला त्यांचा पक्षप्रवेश कधी होणार असा प्रश्न प्रसारमाध्यमांचे प्रतिनिधी विचारत होते. मात्र त्यांनी आजचा दिवस निवडला. आज त्यांच्यासह त्यांच्या असंख्य पदाधिकाऱ्यांनी शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश केल्यानं नाशिक महानगरपालिकेवर शिवसेनेचा भगवा नक्की फडकेल अशी खात्री वाटत असल्याचं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं. ऑटोनेक्स्ट या कंपनीनं भारतातील पहिला स्वदेशी निर्मित ई-ट्रॅक्टर यशस्वीपणे बाजारात आणलाय. काल या ट्रॅक्टरचं पहिलं अधिकृत वाहन नोंदणी सोहळा ठाणे येथील मर्फी प्रादेशिक परिवहन कार्यालयात पार पडला. पर्यावरणपूरक आणि पैशांची बचत करणाऱ्या देशातील पहिल्या ई-ट्रॅक्टरची ठाणे RTOत नोंदणी करण्यात आली. हा ट्रॅक्टर कृषी क्षेत्रात क्रांती घडवून आणेल असं प्रतिपादन परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी केले. 2030पर्यंत रस्त्यावरील एकूण वाहनांच्या संख्येमध्ये 20 ते 30% वाहनं ही विजेवर चालणारी असावीत असं शासन धोरण आहे. त्या अनुषंगानं ई वाहनांना टोलमाफी आणि खरेदीवर थेट अनुदान देण्याची योजना शासनानं आखली आहे. याचा फायदा ई ट्रॅक्टर खरेदी करणाऱ्या शेतकऱ्यांना होणार आहे असं मत सरनाईक यांनी व्यक्त केलं. देशात विजेवर चालणाऱ्या वाहनांना सध्या मोठी मागणी आहे. यासोबतच आता ई ट्रॅक्टर शेती उपयोगी कामात वापरण्यात येणार आहे. स्वर्गीय अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून बिनव्याजी कर्ज देखील ई ट्रॅक्टर खरेदीसाठी शेतकऱ्यांना उपलब्ध होऊ शकतं. याबरोबरच इतर डिझेल ट्रॅक्टरच्या तुलनेत ई ट्रॅक्टरचा देखभाल आणि दुरुस्तीचा खर्च कमी आहे. तसंच वापर करताना लागणाऱ्या विजेचा खर्च डिझेल इंधनाच्या तुलनेत 60 ते 70% कमी होणार आहे.
ऑटोनेक्स्ट या कंपनीनं भारतातील पहिला स्वदेशी निर्मित ई-ट्रॅक्टर यशस्वीपणे बाजारात आणला आहे. रविवारी या ट्रॅक्टरचं पहिलं अधिकृत वाहन नोंदणी सोहळा मर्फी प्रादेशिक परिवहन कार्यालयात पार पडला. यावेळी ठाणे प्रादेशिक परिवहन अधिकारी हेमांगिनी पाटील, ऑटोनेक्स्टचे मुख्य कार्यकारी अधिकारी कौस्तुभ धोंडे आणि सेल्स मॅनेजर अभिषेक शिंदे, युवासेनेचे नितीन लांडगे, किरण जाधव, जितेश गुप्ता, अर्जुन सिंग डाबे आदीही उपस्थित होते. 1.5 लाखांपर्यंत अनुदान. ऑटोनेक्स्ट कंपनीचा ई-ट्रॅक्टर खरेदीवर महाराष्ट्र राज्य इलेक्ट्रिक वाहन धोरण 2025 अंतर्गत 1.5 लाख रुपयांपर्यंतचं अनुदान मिळणार आहे. 1 एकर नांगरणी करण्यासाठी ई-ट्रॅक्टरला केवळ 300 रुपये खर्च येतो. याउलट डिझेल ट्रॅक्टरला हाच खर्च 1200 ते 1500 रुपयांपर्यंत जातो. त्यामुळे दुरुस्तीने देखभाल खर्चातील बचतीबरोबरच दैनंदिन वापरामध्ये देखील ई-ट्रॅक्टर शेतकऱ्यांची पैशांची मोठी बचत होण्याची शक्यता आहे.
Electric bus, electric car, electric motorcycle प्रमाणे आता ट्रॅक्टर देखील उपलब्ध होतो. याचा मोठा फायदा शेतकऱ्यांना होणार आहे.
नाही, शेतकऱ्यांनाच नाही तर कष्टकऱ्यांनाही त्याचा फायदा होणार आहे. सर्वसामान्य प्रवासी जे आहे ते इलेक्ट्रिक व्हेकलच्या खूप मागे लागलेले आढळून येत आहे पूर्ण देशामध्ये. आणि आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि आमच्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेब आणि अजितदादांच्या नेतृत्वाखालच्या हे सरकारनं महाराष्ट्रामध्ये जास्तीत जास्त इलेक्ट्रिक वाहनांना प्रोत्साहन देण्याची योजना आखलेली आणि परिवहन मंत्री म्हणून मीच ती योजना सभागृहामध्ये गेल्या अधिवेशनाच्या दरम्यान सांगितलेले आहे. प्रामुख्याने आज जे ट्रॅक्टरचं आपण रजिस्ट्रेशन केलं त्याला 1,50,000चं अनुदान आणि रजिस्ट्रेशन फ्री केलेलं आहे. म्हणजे अशाच पद्धतीनं बस असू द्या, ट्रॅक्टर असू द्या, फोर व्हीलर गाड्या असू द्या, प्रत्येक गाड्यांना प्राधान्य देऊन 2030 पर्यंत ह्या राज्यामध्ये किमान 30% तरी गाड्या ह्या इलेक्ट्रिक च्या असल्या पाहिजे अशा मताचं आमचं महायुतीचं सरकार आहे आणि त्यामुळे जास्तीत जास्त प्रोत्साहन देण्याचा आमचा प्रामाणिक प्रयत्न असतो. राज्य शासनाच्या माध्यमातून विविध उपाययोजना करून ह्या महाराष्ट्रामध्ये जास्तीत जास्त इलेक्ट्रिक वाहनं कशी येतील आणि जुनी जी डिझेलची किंवा इतर जी पेट्रोलची वाहनं आहेत ती पण इलेक्ट्रिक च्या माध्यमातून कसं त्याचं रूपांतर करता येईल ह्यासाठी सुद्धा आम्ही प्रोत्साहन देतोय आणि निश्चितपणे त्याला यश प्राप्त होताना दिसतंय.
अनेक वेळा इंधनाचे ट्रॅक्टर जे आहेत ते शेतामध्ये जास्त प्रमाणात वापरले जातात. मात्र आता शेतकऱ्यांना काय आवाहन असणार आहे, कारण या ठिकाणी सबसिडी कृषी विभागाकडून पण दिली जाणार आहे आणि अण्णासाहेब आर्थिक विकास महामंडळाकडून.
ही अभिनंदनाची बाब आहे अण्णासाहेब आर्थिक विकास महामंडळाची, कारण शेतकऱ्यांनी घेतलेल्या कर्जावर 1 रुपया सुद्धा व्याज न घेण्याचं धोरण अण्णासाहेब आर्थिक पाटील आर्थिक विकास महामंडळानं केलेलं आहे. राज्य शासनाचं अनुदान, व्याज फ्री कर्ज आणि अशा स्वरूपात जर विविध योजना राज्य शासनाच्या इतर माध्यमातून सुद्धा जर शेतकऱ्यांना उपलब्ध झाल्या तर निश्चितपणे एक नवीन अध्याय चालू होईल आणि ह्या अध्यायाचं रूपांतर ह्या देशातील 100% वाहनं भविष्यामध्ये हे इलेक्ट्रिकचे असतील.
वर्तकनगर येथील बाधित झालेल्या 80 गाळेधारकांनी आज ठाणे महापालिका मुख्यालयासमोर वर्तकनगर शॉपकीपर सोसायटीच्या वतीनं साखळी उपोषण केलं. PPP तत्वावरील पुनर्बांधणीस ठाणे महापालिकेकडून होत असलेल्या दिरंगाईबाबत अनधिकृत बांधकामं निष्कासित करण्यासाठी हे उपोषण करण्यात आल्याची माहिती उपोषणकर्त्यांनी दिली आहे. वर्तकनगर येथे दुकानदारांच्या मालकीचा अधिकृत भूखंड होता. त्या ठिकाणी 80 गाळे होते. त्यांच्या बाजूला म्हाडाचा देखील भूखंड होता. या दोनही भूखंडाचा विकास PPP तत्वावर करण्याचं निश्चित करून महापालिकेने येथील गाळेधारकांना गाळे देऊ असं आश्वासन देऊन या दोनही भूखंडाचा विकास करण्याचं निश्चित केलं होतं. त्यानुसार मागील 3 वर्षांपूर्वी येथील गाळे महापालिकेच्या माध्यमातून तोडण्यात आले. तसंच येथील बाजूच्या म्हाडाचा भूखंड देखील महापालिकेनं ताब्यात घेतला. परंतु आज 3 वर्ष उलटूनही येथील काम अद्याप सुरू झालं नाही. त्यामुळे येथील गाळेधारकांचं नुकसान होत असल्याचा दावा करण्यात आलाय. तसंच बाजूला होत असलेल्या म्हाडाच्या भूखंडावर अतिक्रमण झालेलं असून ते अतिक्रमण काढण्यात महापालिकेला अद्यापही यश आलं नाही. एकूणच यामुळे आम्ही अधिकृत गाळेधारक भरडलो जात असल्याचा मुद्दा उपस्थित करत येथील गाळेधारकांनी महापालिका मुख्यालयासमोर साखळी उपोषण करत महापालिकेला जाग आणण्याचा प्रयत्न केला. या मोर्चाचं नेतृत्व काँग्रेसचे ठाणे शहर अध्यक्ष विक्रांत चव्हाण यांनी केलं. त्यांचे देखील या ठिकाणी 2 गाळे असल्याचं त्यांनी सांगितलं. 3 वर्षांपासून गाळे तोडल्यानं येथील अनेक दुकानदारांवर आता उपासमारीची वेळ आली आहे. येथे अनेक ज्येष्ठ नागरिक, विधवा महिला यांचे गाळे या ठिकाणी होते. मात्र आज त्यांच्यापुढे उदरनिर्वाहाचा प्रश्न निर्माण झाल्याचंही त्यांनी सांगितलं.